आताच्या क्षणाची धक्कादायक बातमी. अंगणवाडी सर्व शाळांच्या सकाळ सत्रात उन्हाळी सुट्ट्यात केला मोठा बदल. चक्क नवीन वेळापत्रक आले. एकोणीस मार्च खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक ठरलं. पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत यावेच लागणार. एक मे रोजी निकाल लावण्याचे शाळासमोर आवाहन. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून S C E R T आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. त्यानुसार पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांचे पेपर घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाने सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पाठवले आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षाचा सध्या शेवटचा टप्पा सुरू असून अनेक शाळांनी विद्यार्थ्यांच्या तोंडी परीक्षा सुरू केल्या आहेत. एप्रिल महिन्यात अंतिम तथा वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. यंदा पहिल्यांदाच इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेतली जाणार आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झाले आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. त्यांची डायट किंवा शिक्षणाधिकाऱ्याकडून कधीही पडताळणी होऊ शकते. या परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची जूनमध्ये शाळा सुरू होण्यापूर्वी परीक्षा घ्यावी लागणार आहे, जेणेकरून त्यांना पुढच्या वर्गात प्रवेश देता येणार आहे. दरम्यान परीक्षा पंचवीस एप्रिलला संपत असल्याने प्रत्येक शाळेला नेहमीप्रमाणे एक मे रोजी निकाल लावणार लावावा लागणार असून त्या दृष्टीने शिक्षकांना पेपर झाल्यावर लगेच उत्तरपत्रिका तपासाव्या लागणार आहेत. परीक्षांचे असे आहे वेळापत्रक. दिनांक पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी. पाच एप्रिल मराठी, सात एप्रिल इंग्रजी, आठ एप्रिल मराठी, मराठी पॅट मराठी, नऊ एप्रिल मराठी पॅट गणित, इंग्रजी पॅट इंग्रजी, अकरा एप्रिलला इंग्रजी पॅट इंग्रजी गणित पॅट गणित भाग एक, बारा एप्रिलला इंग्र इंग्रजी हिंदी मराठी आणि भाग एक गणित, पंधरा एप्रिलला गणित विज्ञान इंग्रजी गणित भाग दोन, सोळा एप्रिल हिंदी समाजशास्त्र गणित आणि विज्ञान भाग एक, सतरा एप्रिलला परिसर अभ्यास चित्रकला हिंदी विज्ञान आणि भाग दोन, एकोणीस एप्रिल गणित पॅट मराठी पॅट विज्ञान गणित भाग दोन पॅट, एकवीस एप्रिलला चित्रकला गणित पॅट समाजशास्त्र हिंदी, बावीस एप्रिलला शालेय शिक्षण चित्रकला इतिहास आणि तेवीस एप्रिलला इंग्रजी पॅट आणि शारीरिक शिक्षण भूगोल.
विद्यार्थ्यांना पंचवीस एप्रिलपर्यंत शाळेत यावेच लागणार. दरवर्षी इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा, वार्षिक परीक्षा शाळा त्यांच्या सोयीनुसार एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत घ्यायच्या. पण या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्यासारखीच स्थिती होती. परीक्षा झाल्यावर बहुतेक विद्यार्थी शाळेतच येत नसत. पण आता सर्वच शाळांनी परीक्षा पाच एप्रिल ते पंचवीस एप्रिल या दरम्यान होणार असल्याने विद्यार्थ्यांना परीक्षा संपेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. त्यानंतर एक मे रोजी नेहमीप्रमाणे निकाल जाहीर करण्याचे आव्हान शाळांच्या मुख्याध्यापकासमोर असणार आहे.